Sheila simple रेसिपीमध्ये मी बनवणार आहे न आवडणारी भाजी, ती म्हणजे ढेमसं किंवा गोल भेंडी. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? फोडणीला जिरं, मोहरी आणि नंतर लसूण, मिरची हिरवी, लाल मिरचीची केली तरी चालेल, जाड लसूणची चटणी त्यामध्ये पण खूप छान लागते भाजी. आणि आवडीने कोणीच खात नाही ही भाजी. अशी जर केली तुम्ही तर नक्कीच आवडेल लहान मोठ्यांना किंवा डब्यावर. आणि उन्हाळ्यामध्येच मिळतात. आणि कांदा व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो पण छान होऊ द्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. नंतर टाकायचं परत अजून थोडंसं आणि थोडीशी हळद, नेहमीप्रमाणे हळद, जिरं, मोहरी, कांदा, लसूण. त्यामध्ये आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता. आणि ही गोल भेंडी मी बारीक जाड किसणीने किसून घेतलेली. तुम्ही कट करू शकता बारीक. मी अशी जाड किसणी आणलेली, त्यामध्ये मी किसून घेतलेला. आणि पाणी अजिबात टाकायचं नाही त्यामध्ये. या गोल भेंडीमध्ये खूप पाण्याचं प्रमाण असतं, त्यामध्येच ही भाजी आपली शिजून जाईल. आणि त्याला थोडंसं वाफेवर होऊ द्यायचं, कमी गॅस करायचा आणि नंतर थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि झाकून ठेवायचं 2-3 मिनटं. आणि व्यवस्थित अशी आपली ही भाजी शिजून झाली, न आवडणारी भाजी. आणि त्यावरतून आता कोथिंबीर जाणार. खूपच टेस्टी लागते ही भाजी गरमागरम भाकरीबरोबर, पोळीबरोबर. नक्की करून बघा तुम्ही गोल भेंडी. आणि सकाळी सकाळी डब्यावर काय करायचं भाजीला, Dhemsachi bhaji तयार. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.